केसगळती थांबवण्यासाठी आणि केसांची वाढ होण्यासाठी आपण बाहेरून जितकी केसांची काळजी घेतो ना तितकंच आपण नेमकं काय खातोय हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असतं. कारण आपला आहार जर पौष्टिक असेल तर आपल्या केसांचं आणि त्वचेचं आरोग्य सुधारतं. पण जर आपण पौष्टिक आहार घेतला नाही तर आपण बाहेरून कितीही काळजी घेतली ना तरी त्याचा काहीच फायदा केसांवरती होत नाही. त्यामुळे केसांना भरभरून पोषण देणारे पदार्थ नेमके कोणते हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. पहिला पदार्थ आहे पालक. पालकामध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं आणि जर तुमच्या शरीराला पुरेसं लोह मिळालं तर तुमच्या शरीरात ऑक्सिजन योग्य प्रकारे शोषून घेतलं जातं. मग यामुळे काय होतं, केसांच्या मुळांना सुद्धा चांगल्या प्रकारे ऑक्सिजन मिळतं आणि मग केस मजबूत होण्यामध्ये मदत होते. नंबर 2 आहे लिंबू आणि लिंबूवर्गीय फळं. लिंबू आणि लिंबूवर्गीय फळं केसांच्या वाढीसाठी उपयुक्त ठरतात, कारण या फळांमध्ये व्हिटॅमिन सी असतं. तुमच्या शरीरात असणारं लोह रक्तामध्ये व्यवस्थित शोषलं जावं यासाठी व्हिटॅमिन सी उपयुक्त ठरतं. त्यामुळे लिंबूवर्गीय फळांचा समावेश जर तुम्ही तुमच्या रोजच्या आयुष्यात केला तर तुमचे केस नक्कीच हेल्दी होतात. तिसरा पदार्थ आहे बदाम. बदामातून भरपूर प्रमाणात आपल्याला व्हिटॅमिन ई मिळतं आणि व्हिटॅमिन ई केसांच्या आरोग्यासाठी अगदी उत्तम असतं. बदामाचं तेल जसं केसांसाठी उत्तम ठरतं ना, तसंच बदाम खाल्ल्याने सुद्धा केसांच्या वाढीसाठी आणि त्यांच्या मजबूतीसाठी मदत होते. चौथा जो पदार्थ आहे तो आहे अक्रोड. अक्रोडमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स असतात, ज्याचा केसांच्या वाढीसाठी खूप फायदा होतो. त्यामुळे दररोज 2 ते 3 अक्रोड पाण्यात भिजवून खाल्ले पाहिजेत. अक्रोडच्या जागी तुम्ही जवससुद्धा नियमितपणे खाऊ शकता, कारण जवसामध्ये सुद्धा ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स असतात आणि जवस अक्रोडपेक्षा भरपूर स्वस्त सुद्धा असतं आणि सर्वांनाच परवडणारं असतं. सो तुम्हाला जर अक्रोड खायचं नसेल तर तुम्ही नक्कीच फ्लॅक्सीड्सचाच म्हणजे जवसाचा जो पर्याय आहे तो निवडू शकता. पाचवा पदार्थ आहे गाजर. गाजरामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर असतं आणि व्हिटॅमिन ए हे स्कॅल्पमध्ये सीबम तयार करतं. सीबम म्हणजे काय, तर केसांमध्ये तयार होणारं तेल. आता गाजराचं नियमितपणे सेवन केल्याने हे जे तेल आहे ते स्कॅल्पमध्ये अगदी योग्य प्रमाणात तयार होतं, ज्यामुळे स्कॅल्प मॉइश्चराईज होतो आणि केसांचं आरोग्य त्यामुळे सुधारतं. अशा पद्धतीने आपल्या केसांचं आरोग्य सुधारण्यासाठी, केस हेल्दी होण्यासाठी नेमक्या कोणत्या पदार्थांचा आपल्या डाएटमध्ये नियमितपणे समावेश करायला हवा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.